बातमी उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या संदर्भातील. प्रत्येकानं तारतम्य ठेवा, AjitPawar यांनी नेत्यांना कानपिचक्या दिल्यात. प्रत्येकानं तारतम्य ठेवा असं उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी नेत्यांना कानपिचक्या दिलेल्या आहेत. मालवण येथील शिवपुतळा या ठिकाणी घटनास्थळी जाऊन उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी पाहणी केली आणि त्यानंतर त्यांनी नेत्यांना कानपिचक्या दिल्या.
महाराजांच्या नावाला साजेसं अशा प्रकारचं स्मारक इथं उभं करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. हा निर्णय होत असताना काही शेजारी खाजगी जमीन आहे, ती पण जमीन मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस उद्घाटनाला आलो होतो त्यावेळेस ती घ्यावी अशा प्रकारचा विचार झालेला होता. फार बारकाईनं लक्ष देऊन पुन्हा अतिशय उत्तम पद्धतीचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे.